सुद्धा राहा.
आणि या ठिकाणी एक प्रेक्षणीय शर्यत जमलेली आहे. महालक्ष्मी प्रसन्न एकशिव आणि त्यांना या ठिकाणी जोड झालेली आहे. श्लोक रुपेश पॉली कडाव संग्राम फॅन्स क्लब पाडळी यांना या ठिकाणी जोड झालेली आहे. आणि अँब्युलन्स आता या ठिकाणी दवाखान्यात या ठिकाणी इजा झालेली आहे, त्यांना या ठिकाणी पोहोचवा गेलेली आहे. आता आपण जर कोण गावला तर त्याला आपण जबाबदार राहताल. आपण कृपया मागं सरून या ठिकाणी बिनजोडच्या शर्यतीचा आनंद घ्यायचा. जीवन अनमोल आहे, जीवनाचा विचार करा. सोडा गाड्या सोडा, खालचे हुशार पंच आणि गाड्या सुटल्या. शर्यत क्रमांक या मैदानातील अडतीस सुटली. सुंदर असं मरीमाता उत्सवानिमित्त आयोजित केलं मोठी मोरगावकरांचं भव्य दिव्य बिनजोडचं मैदान आणि सुंदर असे लढत चालू आहे. कसे हात चालले आहेत, कसे बैल पळतात, बैल पळून चालणार नाही, ड्रायव्हर सुद्धा त्या ठिकाणी चलाक पाहिजे. दोघांच्यात लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला काय घडतंय, परंतु अतिशय सुंदर आणि
आत्ता शर्तीत उजवी साईड धन्यवाद.
ज्यांच्या ज्यांच्या गाड्या जमलेल्या आहेत त्यांनी परदेशी गाड्या खाली घेऊन जा.
हा सदतीशी शर्यत जी पेंडिंग होती त्यामध्ये पंचांनी बघून डावी साईड घोषित.